नमस्कार. कोड क्रमांक 48. कवितेचं शीर्षक आहे नवलाई. नवलाई नवलाई अहो नवलाई झाली, नवलाई नवलाई अहो नवलाई झाली, पंढरीची विठाबाई माया वावरात आली. काळ्या भोर ढेकळात बाणदेव जागवला, काळ्या भोर ढेकळात बाणदेव जागवला, शिवाराच्या बांधावर त्यानं विठू उभा केला. जग म्हणे पांडुरंग राबे नाथांच्या घरात, जग म्हणे पांडुरंग राबे नाथांच्या घरात, बाप गातो या सुरात विठू नाचे वावरात. नांगरता नांगरता विठू पाऊले चालतो, नांगरता नांगरता विठू पाऊले चालतो, माया माऊलीच्या संगे विठू फुगडी घालतो. ऋण झुन वाजे टाळ दोन्ही नंदीच्या गळ्यात, ऋण झुन वाजे टाळ दोन्ही नंदीच्या गळ्यात, चंद्रभागा झुळझुळे माया बापाच्या मळ्यात. घाम ललाटी ललाटी घाम वाहून या जाई, घाम ललाटी ललाटी घाम वाहून या जाई, थेट पंढरपुरात त्याची चंद्रभागा होई. माय मळते या पीठ विठू भाकरी करतो, माय मळते या पीठ विठू भाकरी करतो, माया बापाच्या शेतात विठू चाकरी करतो. देव दळतो कांडतो माया माई बरोबर, देव दळतो कांडतो माया माई बरोबर, सखुजनाई सारखा थोरतीचा अधिकार. दृष्ट काढली मायेनं विठू कासा विस झाला, दृष्ट काढली मायेनं विठू कासा विस झाला, साडी चोळीचा आहेर राई रखुमास दिला. कुणी पाहण्या देवाले जाऊ नका पंढरीले, कुणी पाहण्या देवाले जाऊ नका पंढरीले, देव जिवंत धावतो चला माया झोपडीले, देव जिवंत धावतो चला माया झोपडीले. माया बापाच्या रूपानं देव नांदतो सुखात, माया बापाच्या रूपानं देव नांदतो सुखात, ज्ञानेश्वरी पाझरते माया माईच्या मुखात. विठू परतीले गेला सुख सोहळा संपला, विठू परतीले गेला सुख सोहळा संपला, पुन्हा सुरू लग बग बाप कामाले झुंपला. नवलाई नवलाई अहो नवलाई झाली, पंढरीची विठाबाई माया वावरात आली, पंढरीची विठाबाई माया वावरात आली. धन्यवाद.